राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच महाराष्ट्र राज्याच्या वतीने गुरुकुंज मोझरी येथे मणिपूर येथे घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. देशामध्ये महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार दिवसेंदिवस वाढतच आहे. मणिपूर येथे घडलेली घटना अत्यंत निंदनीय असून लोकशाहीला कलंक आहे. यामध्ये दोषींवर कठोर कार्यवाही व्हावी अशी मागणी जिल्हाधिकारी अमरावती यांच्यामार्फत राष्ट्रपतींना पत्र लिहून करण्यात आलेली आहे. यावेळी अध्यक्ष अमर वानखडे, रवी मानव, छाया मानव, हेमंत टाले, नामदेव गव्हाळे, चेतन परळीकर, विकास बोरवार, साक्षी पवार, प्रशांत सुरोसे, सुमित उगेमुगे, अनुप देशमुख, साक्षी सगणे, जान्हवी राऊत, नीलिमा तोडकर, नंदिनी कडू, स्वागता टाले, प्रमोद बोराळकर, मोनिका बोराळकर, गणेश गहुकर, रजनीकांत अतकरी, सूरज आपतुरकर, रोशन ठाकरे, पवन खरासे, पंकज पांडे, समीर कोरे, मनोहर शेंडे, प्रफुल्ल रामपुरे, अनिल वाघमारे, अनिल हराळ, तेजस पासरे, सोमेश्वर चांदूरकर, विनोद बोराळकर, अमीर ताविडे, आकाश ताविडे, आशिष केवदे, विवेक मोरे, अविश उईके, अनिकेत तालन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंचचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.